विख्यात शेफ विष्णू मनोहर हे Amravati शहरामध्ये सलग 25 तास डोसे बनवण्याचा विक्रम करतात. काल शनिवारी सकाळी 8 वाजल्यापासून चवदार डोसे बनवण्यास सुरुवात झालेली होती. या डोशांची चव चाखण्यासाठी खवय्यांची गर्दी उसळली होती. मागील वर्षी दिवाळीच्या पर्वावरती Nagpur शहरामध्ये सलग 24 तास डोसे बनवण्याचा विक्रम हा शेफ विष्णू मनोहर यांनी केला होता. आता आपला विक्रम मोडून 25 तास डोसे बनवून त्यांनी नवीन विक्रम हा प्रस्थापित केलाय. रेसिपी क्षेत्रामध्ये आजवर 30 उपक्रमांची नोंद विष्णू मनोहर यांच्या नावावरती असून आता Amravati त 31वा विक्रम हा नोंदवण्यात आलाय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रणय निर्वाण यांनी.
शेफ विष्णू मनोहर यांनी मागील वर्षी Nagpur मध्ये सतत 24 तास डोसे बनवण्याचा विश्वविक्रम केला होता आणि आज त्यांनी तोच त्यांचाच विक्रम Amravati शहरामध्ये मोडलेला आहे. सतत 25 तास डोसे बनवण्याचा विश्वविक्रम त्यांनी Amravati मध्ये नुकताच पार केलेला आहे. आपल्यासोबत विष्णू मनोहर स्वतः, खूप खूप अभिनंदन, तुमचाच रेकॉर्ड तुम्ही तोडला.
हो, छान वाटतंय आणि अमरावतीकरांचे धन्यवाद की एवढ्या मोठ्या संख्येने, म्हणजे रात्री 2:30-3 वाजता सुद्धा तुम्ही बघाल तर इथे 300-400 लोक होते आणि जी रीघ सकाळी 7 पासून सुरू झाली होती ती आत्ता 8 वाजेपर्यंत आणि खूप छान प्रतिसाद दिला.
किती डोसे तयार केले?
हे डोसे झाले जवळपास 15,000च्या वरचा आकडा आहे, 15,753, 773.
आता काय नवीन विक्रमाचे?
नवीन विक्रम आता हाच विक्रम अमेरिकेमध्ये मी हे करणार, मोडणार आहे, 26 तास हे करून.
हे होते विष्णू मनोहर ज्यांनी एबीपी माझाशी खास बातचीत केली. कॅमेरामॅन अमोल देशमुखसह प्रणय निर्माण, ABP Majha, Amravati.